माहिती अधिकारी समितीच्या वतीनं जत तहसीलदारांच्या भ्रष्ट कारभाराची सीआयडी मार्फत चौकशी करावी यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. जत येथील तहसीलदारांच्या भ्रष्ट व मनमानी कारभारामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला असून दुष्काळामुळे जनता हैराण झाली असताना जत तहसीलदार कार्यालय हे लाचलुचपत दलालांचा अड्डा बनला आहे. सामान्य जनता विविध स्वरूपाची कामं करून घेण्यास आल्यास त्याला विलंब करणे, विलंब लावणे असे प्रकार सर्रास घडत आहेत. तहसीलदारांना आपल्या जबाबदारीचा व कर्तव्याचा विसर पडला आहे, असं वक्तव्य संघटनेचे अध्यक्ष शाहीन शेख यांनी केलं. तसंच जत तालुक्यातील महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या मोठ्या भ्रष्टाचाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या जत तहसीलदारांची चौकशी करावी यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी कृष्णा बामणे, विनायक ओलेकर, सिद्धप्पा खांडेकर, हाजी साहब जतगार, दीपक सुतार, ललिता सोनवणे, मंजुळा कदम, गोविंद खटावकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
अगोदरच सर्वसामान्य जनता महागाई बेरोजगारीमुळे हैराण झालेली असताना सर्वसामान्य जनता जेव्हा सरकारी कार्यालयामध्ये जाते त्यावेळेला त्यांना अपमानास्पद वागणूक दिली जात आहे. जत तहसीलदार असो किंवा पलूस तालुक्याचे तहसीलदार असो, त्यांनी सर्वसामान्य जनतेचा जेव्हा कामं घेऊन जातात तेव्हा अवमान करतात. त्यामध्ये आणि ज्या ज्या वेळेला त्यांना निदर्शनास आणून दिलं की अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत सर्वसामान्य जनतेला पात्र लाभार्थ्यांना रेशनवर धान्य मिळत नाही, रॉकेल मिळत नाही, त्याचं उल्लंघन होत आहे, हे सांगून सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. रोजगार हमीसारख्या क्रांतिकारी योजनेच्या निर्माते वीस पागे आपल्या सांगली जिल्ह्याचे, परंतु जत तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार रोजगार हमी योजनेमध्ये झालेला आहे. त्याच्याकडे जत तालुक्याचे तहसीलदार दुर्लक्ष करतायत.